नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग पाहूयात. महापरिनिर्वाण दिन. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, भारताचे लिहिले संविधान. अशी भीमरावांची शान, भारताचे लिहिले संविधान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. आज सहा डिसेंबर हा दिवस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बालपणापासूनच खूप हुशार होते. त्यांना वाचनाची फार आवड होती. त्यांना शालेय जीवनात अस्पृश्यतेचे चटके सहन करावे लागले. तेव्हा त्यांनी दीनदलितांचा उद्धार करण्याचे ठरविले. इंग्लंडमध्ये शिक्षण पूर्ण करून बॅरिस्टर होऊन भारतात परतल्यावर त्यांनी दलितांच्या उद्धाराचे कार्य हाती घेतले. त्यांनी अतोनात प्रयत्न करून दलितांमध्ये जागृती घडवून आणली. महाड येथील चवदार तळे खुले करण्यासाठी त्यांनी फार मोठा लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिण्याचे महान कार्य केले. त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले जाते. त्यांनी शिक्षण हे समाजप्रबोधनाचे माध्यम आहे हे ओळखून लोकांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिला. त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नमध्ये आपल्या लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. लोक त्यांना बोधिसत्व मानतात. अशा या क्रांतिसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माणसाला माणूस म्हणून मिळवून देणारे व्यक्तिमत्व होते. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.